नमस्कार, मी ओम. आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की ह्या सुपाऱ्या सगळ्या आपण झाडावरतून उतरवून घेतल्या होत्या, सगळ्या सुपाऱ्या काढल्या होत्या आणि आपल्याला एकूण इतक्या सुपाऱ्या मिळालेल्या आहेत आपण जेवढ्या बघतोय. तर पहिलीच सुपारीची लाग होती म्हणून आपल्याला पहिल्याच वेळेला इतक्या सुपाऱ्या मिळालेल्या आहेत. आणि आता आपण या घडापासून वेगळ्या सुपाऱ्या करतोय. याच्या पुढची प्रोसेस आहे ती म्हणजे सुपारीच्या वरची साल उडवून आपल्याला उन्हामध्ये सुकत घालायचे, जेणेकरून पूर्ण सुपारी सुकेल आणि मग ती आपल्याला सोलायला बरी पडेल.
सुरुवातीला सुपारी ही गर्द हिरव्या रंगाची असते. ती जशी पक्व होऊ लागते त्यावेळी तिचा रंग पिवळा, लाल, भगवा होतो, जसा आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघतोय. सगळ्यात आधी आपण घडापासून सुपाऱ्या सगळ्या वेगळ्या करून घेतल्या. सुपारी उन्हामध्ये सुकवायच्या आधी तिच्यावरची ओली साल जी असते ते उडवणं हे अत्यंत गरजेचं असतं, कारण ही जी ओली साल असते ती जर सुपारीला तशीच ठेवली तर सुपारीच्या आतमधला जो ओलसरपणा आहे तो तसाच राहतो आणि सुपारी व्यवस्थित सुकत नाही, आतून काळी पडते, कधी कधी तिला बुरशीही लागते. साल काढली की सुपारी समान सुकते, तिचा रंग, वास आणि क्वालिटी सगळं काही उत्तम टिकतं. अगदी व्यवस्थित सुकलेली सुपारी असेल तर तिला बाजारात चांगला रेट मिळतो. सगळ्या सालटी उडवलेल्या सुपाऱ्या आपण उन्हामध्ये सुकत घालण्यासाठी आणल्या. सुपारी मंडपावर, टेरेसवर, पसरट जमिनीवर तीस ते पंचेचाळीस दिवस वाळवली जाते. वाळविण्याचे दिवस हे हंगामानुसार बदलत असतात. हिवाळ्यात जास्त दिवस लागतात तर उन्हाळ्यात सुपारी कमी दिवसात वाळते. यासाठी सुपाऱ्या एका थरात सारख्या पसराव्यात. चांगली प्रतीची सुपारी मिळवण्यासाठी वाळत घातलेल्या सुपाऱ्या आठवड्यातून एक. तर काढणीनंतरची सुपारी सुकवण्याची दुसरी जी स्टेप होती ती आता पूर्ण झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.